नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मनोज jarange patil यांना मराठा आरक्षणाला सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली, तर या मागणीला विरोध करत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आंदोलनाचा हत्यार उपसला. दरम्यान गेल्या काही दिवसापासून लक्ष्मण हाके हे jarange patil यांच्या सल्लागार समर्थक आणि आरक्षणाचे अभ्यासक यांनी या विषयावर लाईव्ह चर्चा करावी असे ओपन चॅलेंज दिले आहे. तर संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते हाके यांनी सुद्धा स्वीकारले आहे. तर गेल्या 2-3 दिवसापासून लक्ष्मण हाके यांच्या विविध चॅनलवर मुलाखती सुरू आहेत. तर त्या मुलाखतीमध्ये ते मनोज jarange patil यांच्या सल्लागार समर्थक आणि आरक्षणाचे अभ्यासक यांनी या विषयावर लाईव्ह चर्चा करावी असे ओपन चॅलेंज करत आहेत. तर लक्ष्मण हाके हे फार मोठे अभ्यासक आणि विचारवंत असल्याचे भासवत आहेत व जनतेला खोटी व चुकीची माहिती देत आहेत, जनतेच्या दिशाभूल करत आहेत. त्यामुळे डॉक्टर शिवानंदा भानुसे संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते आहेत, तर संविधानाचा आणि आरक्षणाचा अभ्यास आहे या नात्याने लक्ष्मण हाके यांचे चॅलेंज स्वीकारायला तयार आहे. त्यांनी केव्हाही कुठेही कुठल्याही चॅनलवर किंवा इतर ठिकाणी या विषयावर लाईव्ह चर्चा करावी. जनतेलाही कळले पाहिजे काय खरे की काय खोटे, आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या असं प्रतिआव्हान भानुसे यांनी दिले आहे. तर हाके यांनी म्हटले आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसीमधून कधीही विरोध केला नव्हता. त्यांना EWS स्वतंत्र आरक्षण आहे, परंतु त्यांचा हट्ट असा आहे की मराठी ओबीसी आरक्षण ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे असं आहे. ओबीसी आरक्षणाचा बचाव आम्ही प्राण किंवा प्राणपेक्षा जास्त प्रयत्न करू. बनावट कागदपत्र तयार करून दिलेले कुणबी प्रमाणपत्र लवकरात लवकर रद्द करा. तर दुसरीकडे मनोज jarange patil सातत्याने सांगत आले की आतापर्यंत 80% मराठा समाज ओबीसीमध्ये नेले आहे आणि उर्वरित 20% ही मराठा समाजाला ओबीसीमधून नेणार आहेत. याचा अर्थ ओबीसीतील जनतेला अशाने न्याय मिळेल का? सगळे सोयरेची या शब्दाला अंमलबजावणी केली तर इतर लोकांनीही ओबीसीमध्ये घरघुस होईल अशा भीती लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.